सुरुवात.
अच्छा, काय सांगाल बरं, इथं कार्यक्रम घेतला?
कार्यक्रमाचं आयोजन संयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने केलं होतं, हे नक्कीच आपण पाहू शकतो.
करून असं हे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे, त्याच्यामुळे बरोबर व्यवस्थित सगळं होईल.
जे काही रुटीन आहे, सरांनी जे जे सांगितलं ते आपण फॉलो केलं पाहिजे मुळामध्ये.
सरांचं डाएट प्लॅन आम्ही तसं थोडंफार फॉलो करतोच.
स्ट्रेस मॅनेजमेंट तेवढंच महत्वाचं आहे.
काय सांगाल सर, आज डॉक्टर डे होता आणि त्या निमित्ताने इथं कार्यक्रम पार पडला. मला शुभेच्छा डॉक्टर दिनाच्या. इथं पण तो शुभेच्छा दिला, डॉक्टर डे निमित्त कार्यक्रम होता, त्याबद्दल काय वाटतंय?
तेच म्हणा, हे मुद्दाम आता पंचवीस टक्के लोकांमध्ये मधुमेहाचं प्रमाण आहे.
असंच जर आमच्या कार्याची कोणी पावती घेतली तर आम्हाला नक्कीच बरं वाटेल.
वजन कमी करण्यासाठी आणि डायबिटीज कमी करण्यासाठी खूप चांगला फायदा होईल.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतो, वेगळे कार्यक्रम दाखवत असतो. मी आता उमरगा शहरामध्ये आहे आणि इथं डॉक्टर डेचा कार्य, आज डॉक्टर डे आहे. इथं उमरगा शहरामध्ये आमदार ज्ञानराज चौगुले जे आहेत त्यांनी आता डॉक्टर डे निमित्त एक कार्यक्रम ठेवला उमरगा शहरामध्ये. इकडे पाहताय, इकडे कार्यक्रम चालू आहे. आपल्यासोबत डॉक्टर मंडळी पण आहेत. काय सांगाल सर, अं, तुमचं नाव काय?
मी डॉक्टर दीपक पोफळे, उमरग्यात गेल्या तीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो. गेल्या तीस वर्षापासून रोटरीच्या माध्यमातून काम पण करतो आणि रोटरीच्या माध्यमातून डॉक्टरांचा सत्कारही दरवर्षी डॉक्टर्स डेला करतो. पण मागच्या वर्षीपासून लोकप्रतिनिधी म्हणून आमदार ज्ञानराजजी चौगुले यांनी हा कार्यक्रम सुरू केला आणि मोठ्या प्रमाणात डॉक्टरांचा सत्कार आणि त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न केला. हे खरोखरच आमच्यासाठी खूप अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे. आणि असंच जर आमच्या कार्याची कोणी पावती घेतली तर आम्हाला नक्कीच बरं वाटेल. आजचं व्याख्यान तर आपल्याला माहीतच आहे, आरोग्याविषयीच आहे आणि ह्या आरोग्याविषयीच्या व्याख्यात दीक्षितांनी पूर्ण महाराष्ट्रभर आपलं नाव केलेलं आहे आणि डायबिटीस रिव्हर्सल आणि वेट लॉस हा त्यांचा विषय आहे, त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम जर समाजातल्या प्रत्येक संस्थेनी आणि शिक्षण संस्थेनी, लोकांनी जे कोणी चांगलं काम करतात त्यांची प्रशंसा केली, त्यांच्या पाठीवर थाप दिली तर ते अजून जोमानं काम करतील अशी अपेक्षा आहे. आणि ह्या आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात त्याबद्दल धन्यवाद.
अ, इथं अ, मॅडम पण आहेत. काय सांगाल मॅडम, काय नाव तुमचं?
मी डॉक्टर दीपा मोरे. आजचा जो कार्यक्रम आहे आमदार साहेबांनी अरेंज केलेला, डॉक्टरांच्या डॉक्टर्स डे निमित्त जे डॉक्टरांचा अ, सत्कार वगैरे करतायत तो अतिशय चांगला उपक्रम आहे. आणि त्यानिमित्ताने विशेष म्हणजे त्यांनी आज एक डॉक्टर दीक्षितांचं व्याख्यान ठेवलं आहे की जे व्याख्यानामुळं अ, डॉक्टरांना तर फायदा होणारच आहे, पण अ, समाजातील बाकीच्या लोकांना सुद्धा वजन कमी करण्यासाठी आणि डायबिटीज कमी करण्यासाठी खूप चांगला फायदा होईल आणि फार सोप्या आणि साध्या पद्धतीने ते सांगतायत. त्याच्यामुळे हा डॉक्टर्स डेचा उपक्रम आणि त्यानिमित्ताने ठेवलेलं भाषण दोन्ही अतिशय चांगला कार्यक्रम आहे.
अ, बघा, इथं कार्यक्रमामध्ये आलेले काही डॉक्टर मंडळी आहेत आणखीन, मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे, जाणून घेऊया आपण. आपल्यासोबत आता ज्येष्ठ डॉक्टर आहेत. अ, काय नाव काय तुमचं डॉक्टर साहेब?
अं,
नाव काय तुमचं नाव?
माझं नाव वसंत जयवंतराव मोगळे.
आता आज कार्यक्रम झाला इथं, तुम्ही कार्यक्रमाला आले होते, त्यांना कमी थोडं ऐकू येते, तर काय वाटलं बरं, काय कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
कार्यक्रम म्हणजे मुख्य कार्यक्रम हाच आहे की आहाराविषयी माहिती आणि ज्याला मधुमेहाची आजार आहे त्याने कोणत्या प्रकारे आपलं जीवनशैली चालू ठेवावी याच्याविषयी माहिती दिली त्याने. आहारात काय घ्यायचं, व्यायामाची पद्धत, व्यायाम केल्यानं मधुमेह कंट्रोलमध्ये येतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यासाठी दिवसातून फक्त दोन वेळेसच जेवायचं अगदी जरुरी आहे, अनावश्यक खाद्य खायचं नाही असं त्यांची माहिती थोडक्यात दिली. आणि थोडं मला कमी ऐकू येत असल्यामुळे
आज डॉक्टर डे आहे, तुम्हाला शुभेच्छा डॉक्टर दिनाच्या. इथं पण तो शुभेच्छा दिल्या, डॉक्टर डे निमित्त कार्यक्रम होता, त्याबद्दल काय वाटतंय?
हो तेच म्हणा, हे मुद्दाम आता पंचवीस टक्के लोकांमध्ये मधुमेहाचं प्रमाण आहे, त्यांना काहीतरी माहिती मिळावी ह्याच्याविषयी, आपली जीवनशैली बदलावी आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी कोणत्या प्रकारचं व्यायाम वगैरे आहारात कसा बदल करायचा त्याची माहिती दिली.
बघा इथं आता आता आणखीन काही डॉक्टर आहेत, दुसऱ्या काही डॉक्टर आहेत, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे.
ठीक आहे, बस झालं, जास्त वेळ घेऊ नका तुम्ही.
आता इथे कार्यक्रमात आणखीन काही डॉक्टर डॉक्टर आहेत, काय सांगाल सर? आज डॉक्टर डे होता आणि त्या निमित्ताने इथं कार्यक्रम पार पडला, काय नेमकं कसं वाटलं बरं?
अतिशय मी डॉक्टर अनिकेत इनामदार, मी डायबेटॉलॉजिस्ट आहे, उमरग्याला प्रॅक्टिस करतो आणि आजचा म्हणजे डॉक्टर्स डेच्या निमित्ताने हा आयोजित केलेला कार्यक्रम हा अतिशय कल्पक आणि अतिशय सुंदर आहे.
तुमचं नाव काय, तुमचा परिचय?
कसं आहे, a doctor who prevents the disease is the best doctor म्हटलं जातं आणि डॉक्टर जगन्नाथ दीक्षित हे असे एक डॉक्टर आहेत जे ज्यांनी आत्तापर्यंत मधुमेह आणि लठ्ठपणा या बाबतीत त्यांनी जीवनशैलीच्या माध्यमातून मोठी क्रांती घडवलेली आहे. कुठलाही औषध एक एक एम पीचं सुद्धा कुठलाही औषध न देता त्यांनी फक्त जीवनशैलीला बदलून भारतामध्ये लठ्ठपणा आणि मधुमेह याचा एक मोठा उद्रेक जो झालेला आहे त्याचा कमी करण्यामध्ये फार मोठा हातभार लावलेला आहे.
कशामुळे वाढायला मधुमेह, कशामुळे होतो लठ्ठपणा, कशामुळे होतो लोकांना, काय त्याच्याबद्दल?
यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक आहे जीन्स ज्याला जेनेटिक्स म्हणतो आणि दुसरी असते चुकीची जीवनशैली. पण सध्याच्या मागच्या काही वर्षाच्या अनुभवातून आपण हे स्पष्टपणे जाणू शकतो की भारतामध्ये मधुमेह वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे चुकीची जीवनशैली आहे, की माणसाचे श्रम कमी होत चाललेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीचा आहार, चुकीच्या वेळी आणि जास्त पद जास्त वेळेला घेतलेला आहार हा मधुमेहाला कारणीभूत चाल होत चालला आहे आणि त्या जीवनशैलीला बदलण्याची गरज आहे जी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित मोठ्या सुंदरतेनं बदलत आहेत.
कोणी घेतला कार्यक्रमात?
आजचा हा कार्यक्रम खरंच मला उमरगा आणि लोहारा तालुक्याचे आपले ला लाडके आमदार साहेब जे आहेत चौगुले साहेब, त्यांचा अतिशय कल्पक विचार आहे. कारण की शेवटी लोकप्रतिनिधीचं सगळ्यात मोठं काम हे लोकांमध्ये जनजागृती करणं आणि अशा दुर्धर आजारांपासून आपल्या लोकांना, आपल्या जनतेला कसं वाचवता येईल कमीत कमी पैशांमध्ये आणि अतिशय अतिशय उत्कृष्ट दर्जाचं जागतिक व्याख्याते जे डॉक्टर जगन्नाथ दीक्षित आहेत आणि ज्यांच्यामध्ये लोकांची मानसिकता बदलण्याची एक मोठी क्षमता आहे, अशा माणसाला इथं घेऊन आल्याबद्दल मी मनापासून चौगुले साहेबांचं मनापासून आभार मानतो सर्व डॉक्टर मंडळींच्या वतीनं. आणि
आज डॉक्टर डे आहे, डॉक्टर डे निमित्त काय संदेश कराल तुम्ही?
एक डॉक्टर म्हणून सगळ्यांना सांगू शकतो की जीवनशैली बदलणं ही काळाची गरज आहे आणि आजकाल फक्त भारतामध्येच नाही तर जगभरामध्ये मधुमेह, हायपरटेन्शन, हृदयरोग हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं वाढत चालले आहेत आणि आपण जर जीवनशैली योग्य प्रकारे आणि योग्य वेळी जर बदलली तर नक्कीच आपण या दुर्धर आजारापासून स्वतःला आणि राष्ट्राला वाचवू शकतो.
अच्छा, नक्कीच. आता आणखीन काही डॉक्टर आहेत तिथं, मी तुम्हाला त्यांच्या पण प्रतिक्रिया दाखवणार. पाहूयात कार्यक्रमामध्ये आलेले वेगवेगळे डॉक्टर, त्यांचं काय मत आहे पाहूया आपण. इथं इथं कार्यक्रम काय होता, काय वाटलं तुम्हाला?
डायबिटीज साठी होता आणि इन्सुलिन जीवनशैली व्यवस्थित करायला पाहिजे, इन्सुलिनचं प्रमाण आपण कमी घेतलं पाहिजे, जेवण ते दोन वेळेस ठेवलं पाहिजे, आहारात बदल केला पाहिजे, हे सगळं यांनी सांगितले.
काय वाटलं बरं कार्यक्रम बघून तुम्हाला?
खूप छान वाटलं आम्हाला.
अशा कार्यक्रम व्हायला पाहिजे का नाही सतत?
व्हायला पाहिजे असे
व्हायला पाहिजे कार्यक्रम, वरचीवर व्हायला पाहिजे.
आज कोणी घेतला कार्यक्रम?
जगन्नाथ, डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी घेतला.
कोणी आयोजक आयोजक कोण होते त्याचं?
चौगुले सर. चौगुले सर.
होय. काय वाटलं बरं कार्यक्रमाबद्दल?
छान वाटलं, माहिती मिळाली बरीचशी बरीचशी माहिती मिळाली शुगर विषयी किंवा आरोग्याविषयी, सगळं चांगलं राहायचं वगैरे.
मग एकंदरीत
वेट लॉस करायचा आहे.
वेट लॉस करणे आणि मधुमेहावर कसा कंट्रोल करता येईल हे यांनी सांगितलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय कार्यक्रमाबद्दल?
चांगला झाला कार्यक्रम.
काय नाव आहे आपलं?
माझं शकुंतला खरोसेकर.
बरं.
खूप छान मार्गदर्शन केले. फायदे हा चांगले फायद्याचा.
अशा अशा कार्यक्रमाबद्दल काय वाटतं तुम्हाला? असे कार्यक्रम व्हायला पाहिजे का नाही ग्रामीण भागामध्ये?
हो, व्हायला पाहिजे.
त्याच्यामुळे काय फायदा होतो?
खूप जनतेला फायदा आहे तब्येतीवर. आजकाल गरज आहे त्या व्याख्यानाची, त्या माहितीची सगळ्यांना.
आजकालच्या आजकालच्या खाण्यावरून, अन्नावरून असं हे कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. त्याच्यामुळे बरोबर व्यवस्थित सगळं होईल, वेट लॉस होईल, काही आजार होणार नाहीत, हे सगळ्याकडे लक्ष दिलं जाईल.
हो, काय सांगाल तुम्ही, काय होता कार्यक्रमामध्ये?
आपली जीवनशैली बदलली पाहिजे. जे काही रुटीन आहे, सरांनी जे जे सांगितलं ते आपण फॉलो केलं पाहिजे मुळामध्ये, आणि जेवणावर म्हणा किंवा कुठलाही पदार्थ खाण्यावर कंट्रोल केलं पाहिजे एक प्रकारे, जेणेकरून फॅट्स वाढणार नाहीत आणि आपण विनाकारण आजारांना आमंत्रण देणार नाहीत. कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झालेला आहे आणि मार्गदर्शन पण खूप सुंदर झालेलं आहे. पण याचा फायदा घेतला पाहिजे प्रत्येकाने, असं तर मला तर असं वाटतंय.
अ, बघा, महिला वर्गातून काय प्रतिक्रिया आलेली मी तुम्हाला दाखवलेली. असे ग्रामीण भागामध्ये जर कार्यक्रम घेतले तर अ, आजार होणार नाहीत, आजार कमी होतील. आणि आता काही आणखीन अ, काही इथे डॉक्टर आले, काही कार्यकर्ते आहेत, काही मुली पण आहेत. काय सांगाल? हो, काय काय वाटलं कार्यक्रम पाहिला तुम्ही आता? काय नाव आहे तुमचं?
छान वाटलं ना, सरांचं भाषण छान वाटलं आणि थोडं ट्राय करू आम्ही पण दीक्षित करायचं.
बरं. हो, काय म्हणजे काय वाटलं, काय म्हणजे भाषण म्हणजे काय, काय नेमका विषय काय आवडला तुम्हाला त्याच्यामध्ये, कोणतं काय करायला पाहिजे होतं?
अ, सरांचं डाएट प्लॅन आम्ही तसं थोडंफार फॉलो करतोच आणि आज ऐकून आणखी थोडी प्रेरणा मिळाली, थोडं फॉलो करू आणखी सिरियसली.
काय नाव आहे तुमचं?
सुवर्णा.
अच्छा, काय सांगाल बरं, तुम्ही पण ऐकलं कार्यक्रम?
डॉक्टर्स आहेत आम्ही आणि इन्सुलिन बद्दल जे सरांनी सांगितलं ते खूप महत्वाचं आहे.
बरं.
Insulin is the principle of this insulin, त्याला कंट्रोल करायचं आहे आपल्याला, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ते कशा पद्धतीने म्हणजे त्यांचं ते डाएट फॉलो करणं, त्याच्याने आपले इन्सुलिन लेवल कंट्रोलमध्ये येतील. आणि हो, आम्ही डॉक्टर आहेत, तुम्ही कॉमन
तुम्ही डॉक्टर आहेत का? अच्छा, काय काय डॉक्टर डे निमित्त काय संदेश कराल आपण?
नाही, हे खूप
विशेष करून महिलांसाठी काय संदेश कराल तुम्ही की आज डॉक्टर डे आहे त्या निमित्तानं अं, काय संदेश तुमचा, काय संदेश असेल?
अं, मी म्हणेल की महिलांसाठी म्हणजे आता ह्या- ह्याच संदर्भात सांगते मी, डाएट, दीक्षित डाएट चांगलं आहे आणि हेल्दी डाएट घेणे आणि आज जेवढं तुमचं म्हणजे आहे हेल्दी डाएट, बॅलन्स डाएट घेणे हे सगळ्यात महत्वाचं आहे स्त्रियांना विशेषतः.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे अं, आता जे आजार होतात स्त्रियांना त्याच्यावर काय कंट्रोल कसं ठेवलं पाहिजे त्यांनी, काय कोणत्या सध्या वातावरण कसं आहे?
एक म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे डाएट तर आज आपण बघतोच आहे, एक्झरसाइज आणि महत्वाचं म्हणजे आजच्या काळात स्ट्रेस मॅनेजमेंट. स्ट्रेस मॅनेजमेंट तेवढंच महत्वाचं आहे. त्यासाठी त्यांना सपोर्ट भेटला पाहिजे घरून पण आणि त्यांनी स्वतः पण ह्याच्यावर वर्क केलं पाहिजे.
बघूया आणखीन काही इथं डॉक्टर आलेले आहेत, काही अं, आयोजक आहेत, संयोजक आहेत, त्यांच्या मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे, पाहूया आपण. थांबा थांबा थांबा, तुम्ही काय करता तुम्ही?
मी डॉक्टर मनीषा शिंदे, ॲनेस्थेटिस्ट.
अं, एक अं, तुमचं काय नाव आहे तुमचं?
मी डॉक्टर मनीषा शिंदे, ॲनेस्थेटिस्ट आहे. मी इथे उमरग्यात प्रायव्हेट प्रॅक्टिस करते.
काय सत्कार केला तुमचा आज तिथे, कशासाठी?
हां, सात आता कमीत कमी सात ते आठ वर्ष झालं मी दीक्षित डाएट फॉलो करते आणि मला त्याचा फायदा पण झाला. मला काही म्हणजे मी डायबिटीस किंवा हायपरटेन्शन असं काही नाही, पण तरी मला मा- माझं वेट होतं अगोदर, हाईटच्या मानाने एक सात ते आठ किलो वजन कमी झालं आणि मला ते आवडलं, त्यामुळे ते मी फॉलो करते, कन्सिस्टंटली चालू आहे.
काय संदेश असेल तुमचा आता आज हा कार्यक्रम पाहिला?
सरांचं जर ऐकलं, दीक्षित डाएट जर फॉलो केलं तर निश्चितच तुम्हाला एक अं, शरीर म्हणजे काय म्हणतात दिसतं, शरीरावर दिसतं, रक्तात दिसतं, सगळीकडेच शरीरा म्हणजे काय म्हणतात त्याला प्र- प्रकृतीवर सु- सुधारणा तर नक्कीच होते तुमचं.
काय काय वाटलं बरं कार्यक्रम पाहिला?
आता जो डॉक्टर दीक्षितने जे काही त्यांचं त्यांच्या ह्याच्याबद्दल सांगितलं ते खूप मोटिवेटिंग होतं सगळ्यांसाठी आणि ज्या वयोगटाचे लोक इथे आली होती त्यांच्यासाठी हे खूप गरजेचं होतं आणि डायबिटीजबद्दल सांगितल्यामुळे त्यांना खूप फायदाच होणार आहे याचा, तर खूप चांगलं होतं.
आज डॉक्टर डे आहे आज,
हो. आता मी आता सेकंड एम बी बी एसला आहे, तो डॉक्टर्स डेचा माझ्यासाठी खूप जास्तच इम्पॉर्टन्स आहे, तर त्यामुळे.
सत्कार झाला, सत्कार झाला डॉक्टरांचा, आपला पण झाला
नाही.
सत्कारचं आता सुरुवात होईल.
काय? अच्छा, काय सांगाल बरं, इथं कार्यक्रम घेतला,
कार्यक्रमाचं आयोजन संयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने केलं होतं, हे नक्कीच आपण पाहू शकतो. आणि दीक्षित सरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, म्हणजे मधुमेहासाठी किंवा डायबिटीस हे प्रामुख्याने होतं आणि सेकंडरी गोष्ट होती की डाएट, त्याच्यामध्ये कसा आपला बदल केला पाहिजे आणि काय गोष्टी अंमलात आणल्या पाहिजे हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा होतो.
डॉक्टर डे निमित्त कार्यक्रम घेतला साहेबांनी, खास विशेष कार्यक्रम होता आणि डॉक्टरांचा सत्कार केला, वेगळा संदेश पण दिलाय. काय वाटतं ग्रामीण भागामध्ये हा कार्यक्रम होतो, असे कार्यक्रम व्हायला पाहिजे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये?
नक्कीच हे मी सांगणं खूप हे होईल, पण नक्कीच हे का ज्ञानज्योती संस्थेचं हे दुसरं वर्ष आहे असे कार्यक्रम राबवण्याचं आणि नक्कीच यापुढे असे कार्यक्रम राबवले जातील याचं हे राहील, का कारण गरज ओळखून की आपल्या भागातील लोकांना याची जास्त गरज आहे, याचा नक्कीच फायदाच होईल.
बघूया आणखीन मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. इथं महिला आल्या होत्या, काही डॉक्टर आले होते. इथं आयोजक कोण आहेत, याचं कार्यक्रमाचं नेमकं कसं स्वरूप होतं, आपण आणखीन प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता जो कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमामध्ये व्याख्याते डॉक्टर आहेत आता जगन्नाथ दीक्षित आपल्यासोबत. काय सांगाल सर, तुमचं मार्ग आता इथं तुम्ही मार्गदर्शन केलेलं आहे, आज डॉक्टर डे होता, तुम्ही पण डॉक्टर आहेत, तुम्हाला डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा.
नमस्कार.
आणि आमदार ज्ञानराज चौगुले साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता, तुम्ही इथं मार्गदर्शन केलं.
अगदी सर्वात आधी मी सगळ्या डॉक्टरांना डॉक्टर डेच्या शुभेच्छा देतो आणि माननीय आमदार चौगुले साहेब यांनी जे व्याख्यान आयोजित केलं इथे अतिशय महत्त्वाच्या विषयावर आणि उमरगामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना फायदा होईल अशा प्रकारचं व्याख्यान आहे. कारण दिवसेंदिवस लोक आपल्या आजारांवर एवढे पैसे खर्च करतायत की बरेचसे लोक तर मध्यमवर्गातून दारिद्र्यरेषेखाली जातात, इतके उपचाराचा खर्च वाढलेला आहे. या परिस्थितीमध्ये जीवनशैलीमुळे होणारे जे आजार आहेत, ज्याच्यामध्ये लठ्ठपणा आहे, मधुमेह आहे, ब्लड प्रेशर आहे, ते टाळण्यासाठीची साधी सोपी जीवनशैली सांगायला मी आलो होतो आणि अतिशय उत्तम प्रतिसाद व्याख्यानाला मिळाला. मला वाटतं कितीतरी, मला वाटतं एक एखादा हजार लोक तरी नक्की कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हे केवळ आमदार साहेबांचं जे सगळं संयोजन होतं खूप चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याच्यामुळे खूप लोकांना याचा फायदा होईल याची मला खात्री आहे.
असे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये होतात, हा कार्यक्रम इथं होतो, असे व्हायला पाहिजे आणखीन कार्यक्रम, असं काय वाटतंय?
असे कार्यक्रम नक्कीच व्हायला पाहिजे आणि खरं तर तालुका पातळीवर, कारण माझी व्याख्यानं सगळ्या मोठ्या शहरांमध्ये झाली आतापर्यंत, तालुका लेवलला होणं आवश्यक आहे आणि जितक्या कारण जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, शेवटी माहिती, नॉलेज is power, ज्याला माहिती होईल तो त्याच्यावर काहीतरी अंमलबजावणी करेल आणि त्यामुळे जितकं जास्त ठिकाणी करता येईल तेवढं व्हायला पाहिजे.
अच्छा, काय संदेश करायला आपण आता?
मी संदेश हाच करेन की तोंडावर नियंत्रण ठेवा. हे जे सांगितलं लाईफस्टाईल की दिवसातून दोनदा कडक भूक लागते तेव्हा जेवा, पंचावन्न मिनिटात जेवण संपवा, कार्बोहायड्रेट कमी करा, प्रोटीन वाढवा आणि गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. आणि याच्याबरोबर साडेचार किलोमीटर चाला किंवा बारा पंधरा किलोमीटर सायकल चालवा किंवा पंचेचाळीस सूर्यनमस्कार घाला, यातलं कुठलंही करा, तुमचं वजन कमी होईल, पोट कमी होईल, तुमचं एच बी एन सी कमी होईल म्हणजे शुगर कमी होईल आणि डायबिटीस तुम्हाला जर असेल तर त्याच्या गोळ्या बंद होतील, नसेल तर आयुष्यात कधीच होणार नाही आणि वजन कमी होईल.
आपल्यासोबत आयोजक आहेत आमदार साहेब, काय सांगाल तुम्ही? कार्यक्रम हा आयोजित केला, दुसरं वर्ष आहे.
मी सगळ्यांना उमरगा आणि लोहारा तालुक्यातील तमाम जनतेचे या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांचे सुद्धा आभार मानतो. तुमच्या माध्यमातून हा मेसेज सगळीकडे जावं ही अपेक्षा व्यक्त करतो. मी एक आयोजक म्हणून माझे माझे जे मित्रपरिवार आहेत त्यांच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो. ज्ञानज्योती सामाजिक बौद्ध संस्थेच्या वतीनं हे डॉक्टर डेचं दुसरं वर्ष आहे आणि या माध्यमातून मेडिसिन घेऊन बरं होण्यापेक्षा औषधाविना बरं कोण करणार आहे आपणाला, तर हे जगातलं मी संशोधन जेव्हा मी चेक केलं तर भारतात आपल्याकडं डॉक्टर जगन्नाथ दीक्षित हे अवेलेबल असताना आपण त्यांचं मार्गदर्शन आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून मिळालं आहे, ते पुन्हा आपल्या नागरिकांना डायरेक्ट मिळावं. सगळेच अँड्रॉइड मोबाईल वापरतात अशातला भाग नाही, तर आपल्या नागरिकांना ती सुविधा देता यावी म्हणून ही सुविधा आपण उपलब्ध करून दिली. याचा निश्चितपणानं डॉक्टर साहेबांनी ज्या पद्धतीनं आपला जीवनशैली दिवसाचा दिनक्रम जो सांगितला त्या पद्धतीनं जर आपण आपली कार्यशैली केली दिवसाची तर निश्चितपणानं आपण आरोग्यापासून म्हणजे मुक्त होऊ, डायबिटीसपासून खास मुक्त होऊ, लठ्ठपणापासून मुक्त होऊ, हाच संदेश डॉक्टर साहेबांनी दिला आहे. त्याचा उपयोग सगळ्यांनी करून घ्यावा एवढीच नागरिकांना माझी विनंती असेल.
अच्छा, बघा या ठिकाणी कार्यक्रम होता डॉक्टर डे निमित्त आणि त्या कार्यक्रमामध्ये जे व्याख्याते होते त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. या कार्यक्रमाचं आयोजन जे केलं होतं ते उमरगा लोहाऱ्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केलं होतं. या कार्यक्रमाला डॉक्टरांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती. ग्रामीण भागामध्ये जर असे कार्यक्रम झाले नक्कीच आजार बरे होतील किंवा जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांना या अशा कार्यक्रमाचा नक्कीच फायदा होऊ शकतो. कॅमेरामन गणेश स्वामीसोबत मी हुकमत मुलानी, उमरगा, लोहारा, उस्मानाबाद, धाराशिव.
शक्तिशाली तो जिवंत राहील, बाकी सगळं मरून जातील. पण एवढं करून त्याला मारलं तर नशीब चांगलं पाहिजे, त्यालाही तेच पाहिजे आहे. तुमच्या आयुष्यामध्ये बेटी त्याच्यावर तुमचं नियंत्रण आहे. मग उद्यापासून काय कराल? कमी खाणार. कमी खाणे जास्त खाण्याने इन्सुलिन तेवढंच येणार. कमी खाणे सोल्युशन नाही, कमी वेळा. म्हणजे इथपर्यंत तुम्ही जर आले असाल की आपल्याला कमी वेळा खाणं तुम्हाला समजायला सोपी आहे. पहिला सल्ला लाईफस्टाईलमध्ये असा आहे, जेवा, हा पहिला सल्ला आहे. बरं, कडक भूक केव्हाही असू शकते, त्याला काही नियम नाही. त्याला आता मी एकला जेवतो, नऊला जेवतो. काही लोक सकाळी आठला जेवतात, रात्री आठला जेवतात. त्याला किती उपवास पाहिजे, किती गॅप पाहिजे असा काही नियम नाही. तर तुम्ही दोनला जेवा. आता कडक भूक बऱ्याच लोकांना कळत नाही. पॅटर्न कॉमन आहे. एक पॅटर्न आहे सकाळी नऊ साडेनऊ लोकांना भूक लागते, संध्याकाळी साडेसहा सातला लागते. दुसरा पॅटर्न आहे दुपारी साडेबारा एकला लागते, रात्री साडेआठ नऊला लागते. कुठल्या तरी पॅटर्नने चालू करून द्या. सात आठ दिवसात तुम्हाला काम समजून घेऊया की हे खाल्ल्यानंतर काय निर्माण होतं.
घरी जेवत असाल तर पाच सहा सात आठ पदार्थ खाता, पोळी भाजी वरण भात, पंचवीस तीस पदार्थ असतात. काही काही वेळेला स्वीट डिश दहा बारा असतात, आईस्क्रीम चाळीस पदार्थ खात असतात. आता या पदार्थ खाल्ल्यानंतर त्याचं पचन जेव्हा रक्तामध्ये होतं, पचन झाल्यानंतर ते रक्तामध्ये येतात, त्याचे एक चोवीस तास थोडं थोडं इन्सुलिन तयार होतं, अठरा ते बत्तीस युनिट दिवसभरात तयार होतं. त्याचं वैशिष्ट्य सांगितलं की त्याच्यावर तुमचं नियंत्रण नाही, त्याला तुम्ही काही करू शकत नाही. तुम्ही खाण्यामध्ये इन्सुलिन तयार करता, अपेक्षा काय की अठरा ते बत्तीस युनिट इन्सुलिन तुम्ही तयार करता. त्याची तीन वैशिष्ट्ये तुम्हाला सांगितली. प्रत्येक वेळेला खाल तर सेंटीमीटरमध्ये तुमची उंची किती आहे ते बघा, त्याच्यातून शंभर वजा करा, जो आकडा येतो तो त्यातून दहा टक्के वजा केले की पंचेचाळीस, म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास ही त्यांची रेंज आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपली उंची सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे लोकांनी आपल्याला लठ्ठ म्हटलं तर ते दुसऱ्यांनी म्हटलं तर आपल्याला वाईट वाटतं. कोणाला म्हटलं तर पोट सुजल्यानं म्हणतं ती खात्यापित्या करत आहे. म्हणून एक फॉ- हे साधा फॉर्म्युला सांगितला, अवघड नाही, सोपा आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आता आपल्याला वजन किती कमी करायचं आणि मी सांगितलेलं आहे, फक्त ते करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या त्या लोकांनी आता आम्हाला डायरेक्टली तुम्ही जर मी सांगितलेलं शंभर टक्के फॉलो केलं तर तुमच्यापैकी किमान पन्नास टक्के लोकांची औषधं मी बंद करेन एक वर्षभरात. फक्त तुमची इच्छा पाहिजे. ॲडव्हर्टाईज हे सांगितलं नसेल की तुमची औषधं बंद होतील, पण मी हे सांगतो कारण शेकडो लोकांची मी बंद केली, त्यामुळे तुमची पण बंद होणार, फक्त तुम्ही ते करायला पाहिजे.